या परिसरात आलेलो आहे. सोबत आहे मशहूर कलावंत, खरोखरच ह्यांचं नाव फार मोठं आहे आणि महाराष्ट्रभर यांचे जे दौरे आहे, जीवनाचा जे प्रवास आहे, खरोखरच स्ट्रगल आहे. आणि जीवनावर ज्यांनी प्रवास केलेला आहे, तमाशा कलावंत आहे. स्वतः ह्यांचं मूळ गाव आहे औरंगाबाद आणि औरंगाबाद म्हणतात आपण संभाजीनगर, तर सविस्तर संभाजीनगरकर यांच्याकडे सविस्तर जाणून घेऊया. तर ह्यांचा जीवनाचा प्रवास कसा राहिला, कसा नाही, तर ह्यांनी जीवनात काय स्ट्रगल केलं, काय नाही, तर सविस्तर जाणून घेऊया आपण.
नमस्कार, मी मास्टर सुनीलकुमार छत्रपती संभाजीनगरकर आणि आज आमचे खास मित्र संतोष सिंग चव्हाण आपल्याकडं आले, तर त्यांचं मनापासून धन्यवाद करतो की ते आले आणि आमची भेट घेतली, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि विषय असा आहे का त्यांनी पाहिलेलं आहे माझं जीवन कसं, मी कसा इथपर्यंत पोहोचलो, तर आणि खूप त्रास काढलेला आहे. मंडळी होत्या त्यावेळेस, त्यांनीही 50 ते 60 रुपये रोजानी जाऊन आम्ही आमचा प्रपंच चालवलेला आहे त्यावेळेस. आणि त्यावेळेस परिस्थिती खूप नाजूक होती. त्यावेळेस संतोष सरसुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी संगमनेरला आले होते त्यावेळेस. तर खूप अडचणीचे दिवस काढलेले आम्ही.
आपण जीवनात जे कलावंत आहे, तर आपल्याला आवड कधीपासून निर्माण झाली ही कलेची?
काय झालं, शाळेमध्ये आम्ही जेव्हा गॅदरिंग वगैरे व्हायच्या, आम्ही सिटीमध्ये जाऊन यायचो औरंगाबादमध्ये आणि आमच्या खेड्यागावाला काही गॅदरिंग वगैरे होत नव्हत्या. पण मग नंतर असं झालं की एक वेळेस असं वाटलं की गावामध्ये सुद्धा आपण गॅदरिंग वगैरे झाली पाहिजे आपल्या 26 जानेवारीला असं. तर होत नव्हतं आमच्या इथं, फक्त मिरवणूक वगैरे व्हायची गावाला. पण एक वेळेस झेडपीच्या शाळेत असताना मी शिक्षकांना म्हटलं की आपण थोडंसं गॅदरिंगचा प्रकार बा करूया सर आपण इथे आपल्या याच्यामध्ये, आपण कोणीच केला नाही, सादरीकरण कोणी करत नाही. आणि त्याच्यातून आमचं चांगला ॲड झाला आणि 26 जानेवारीला पहिला कार्यक्रम आम्ही तिथं सादर केला आणि त्यानंतर ते खूप व्यवस्थित पार पडलं. आणि तिथून पुढं आमच्या गावामध्ये गॅदरिंग भरायला 26 जानेवारी ही चांगल्या प्रकारे सादरीकरण करायला सुरुवात झाली.
तर आपल्या जीवनातलं जे पहिल्यांदा आपण कुठल्या तमाशापासून सुरुवात केली, तर आपला कुठला तमाशात आपण काम केलेलं आहे, तर आपण काय सांगणार आहे त्या तमाशाच्या संदर्भात काय बोलणार आहे आपण?
अ, नाही, मी तमाशामध्ये नाही पहिलं काम केलं. मी थोडासा गायन वगैरे करत होतो घरामध्येच. आपल्या टीव्हीला वगैरे टेपावरती जुने नाही का कॅसेटवर गाणे वगैरे ऐकायचो मी आणि ते गुणगुणायचो. पण मग ज्यावेळी ती गॅदरिंग झाली, तर त्या ठिकाणी असे कलावंत बँडचे वगैरे कलावंत असतात नाही का, ते कलावंत बघायला आले, तर त्या ठिकाणी मी थोडंसं गाणंसुद्धा गायलं होतं आणि त्यांनी माझी एक कला आहे, तर ती त्यांनी ती ओळखली की हा मुलगा आपल्या कामाचा आहे. तर त्यांनी मला मग तिथं त्यांच्या बँडमध्ये चान्स दिला गाणे म्हणण्याचा आणि खूप चांगल्या प्रकारे मी त्यांचा सांभाळला तो बँड आणि गायन काम दोन्ही लेडीज जेंट्स आवाजामध्ये गायलं. तिथून माझी कलेची स्टार्ट झालेली आहे.
तर आपण प्रेक्षकांना काय संदेश देणार आहे, कलेच्या माध्यमातून काय बोलणार आहे आपण?
कलेच्या माध्यमातून हेच सांगणार की कला क्षेत्र आहे तर बरेचसे लोकं, आता मी तमाशाकडे वळलेलो आहे. थोडं-थोडं तिथून पुढं सरकलो. मित्राच्या सानिध्यात येऊन इकडं तमाशामध्ये वळलो. वळताच्या नंतर विषय असा झाला की मला थोडी याची आवडही लागली आणि दुसरं कामाची अशी आवड नव्हती, कलेची आवड होती. खूप छान वाटायला लागलं. बरे चांगले वाईट लोकं दोन्ही मिळायला लागले. पण मग त्याच्यामध्ये एक मार्म असतो नाही का, एक शिकण्याची चाव होती मला. तर त्या ठिकाणी मला नुसतं सिंगिंगशिवाय काही येत नव्हतं. पण मग नंतर सरला पुणेकरच्या ह्या पार्टीमध्ये मी बिगारी म्हणून आलो होतो. तंबू बांबू <laughs> रवण्यासाठी आलो होतो. पण मग ते न करता त्यांना माहीत होतं का एक मुलगा ह्या गावावरून, आम्ही 7-8 जण होतो त्यावेळेस, आलो होतो त्यावेळेस. त्याच्यामध्ये त्यांना माहिती होतं की एक मुलगा लेडीज जेंट्स आवाजात गाणारा आहे यांच्यामध्ये 7-8 मुलामध्ये. मग त्यांनी रिहर्सलमध्ये बोलावून घेतलं मला आणि त्यावेळेस जत्रा चित्रपट भरत जाधव सरांचा खूप गाजला होता. कोंबडी पळाली हे गीत खूप गाजलं होतं. तर ते गीत मी त्यांच्या ठिकाणी म्हणजे नाही का प्रेझेंट केलं आणि लेडीज जेंट्स आवाजात दोन्ही. तर मग ते सरला पुणेकरांना त्यांना असं वाटलं का खूप आवाज खूप छान आहे, हा मुलगा खूप पुढे जाईल. त्यांनी तेव्हाच हे केलं होतं. मग त्यांनी मला कॉमेडी वगैरे शिकवली, स्टेजवर पुढं सांधे वगैरे नाही का, बतावणी वगैरे करायचं शिकवलं आणि मग तिथून माझा स्ट्रगल चालू झाला तमाशाकडे.
तर आपण सुंदरसं एक गीत गाणार आहे का थोडंसं आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून?
अ, तम अ, <clears throat> मी तुमच्या व्ह्यूंना सर्वांना विनंती करतो की आपण जे चॅनल चालू केलं तर त्याला चांगला त्यांनी सपोर्ट करावा. माझंही यूट्यूब चॅनल आहे सुनील कुमार संभाजीनगरकर. तर माझं त्याच्यावर कॉमेडी व्हिडिओ असतात आणि डान्सचे व्हिडिओ असतात. तर मलाही त्याच्यावरती सपोर्ट करा आणि ह्या चॅनललासुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यावा सरांचा. सरांनी पहिलं पत्रकार ते बाहेर करत होते, पण आता स्वतः आपल्या स्वतःचं चॅनल त्यांनी खोललं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो की माझ्यापर्यंत ते आले आणि यूट्यूबलाही खूप मला त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद करतो.
आता विषय हा होता, आपण काय विचारलं?
मी सविस्तर विचारलं होतं की तुम्हाला थोडासा एखादी झलक आपली मधुर आवाजात आपण सादर करणार आहे.
मी हे आता मी तर तमाशामध्ये रंगीबिरंगी म्हणतो ना आपण, की कृष्ण जसा त्याची रासलीला करत होता, तर त्या पद्धतीनं मी हा या कार्यक्रमाचा एन्जॉय घेत असतो. काम म्हणून तर करत नाही, पण त्याचा एक आनंद घेत असतो मी. पण त्याच्यातून मी तसं असं काही एखादं लोकगीत नाही म्हणणार, पण असं की जे मित्र याच्यापासून लांब झाले, कलेच्या क्षेत्रापासून लांब झाले, त्यांच्यासाठी किंवा असे काही मित्र त्यांना ही कला वाईट वाटायला लागली, त्यांच्यासाठी ऐ मेरे दोस्त लौट के आजा एक थोडक्यात तुमच्याशी एक ध्रुपद म्हणून अंतरा सादर करतो. <clears throat> स्वर्ग चित्रपट आहे स्वर्ग आणि गोविंदा सरांनी खूप चांगलं काम केलं त्याच्यामध्ये. तर खूप आवडीचं आहे माझं हे गीत आणि मी हे थोडक्यात तुमच्यासमोर सादरीकरण करतो. ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है. ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है. आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है. Thank you, धन्यवाद.
आपण चांगल्यापैकी टाइम काढला आणि चांगल्यापैकी प्रतिसाद दिला रत्नवार्ता टीमच्या वतीने खरोखरच धन्यवाद.
Thank you. आता गेला तो.